नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. गेले काही दिवस संसदेमध्ये गदारोळ सुरू आहे. गौतम अदानी यांना अमेरिकेमध्ये त्यांना दोषी ठरवण्यात आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करावी, अगदी त्यांना अटक करावी अशा मागण्या विरोधी पक्ष करतायत, मुख्यतः काँग्रेस पक्ष करतोय. राहुल गांधी आणि प्रियांका गांधी असतील किंवा राज्यसभेत मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली जबरदस्त आक्रमक पद्धतीने विरोधक हा प्रश्न लावून धरत आहेत. गौतम अदानी यांना भारत देश हा आंदण दिलाय का असा प्रश्न गेले 2-3 वर्ष राहुल गांधी सातत्याने विचारत आहेत. आणि अदानी आणि अंबानी यांना देश विकायचा आहे का आपल्याला, असा त्यांचा दुसरा सवाल आहे. पण आत्ता त्यांचं लक्ष पूर्णपणे अदानींवरती आहे आणि अदानींवरती राहुल गांधींनी लक्ष केंद्रित केल्यानंतर मग काँग्रेस शासित राज्यामध्ये अदानींना कंत्राट दिले त्याचं काय असा प्रश्न विचारला जातो. राहुल गांधींनी सांगितलं की त्याचीही चौकशी करा, जर त्या कंत्राटांमध्ये काही हेराफेरी झाली असेल त्याचीही चौकशी करा. पण हे न सांगता फक्त तेवढीच गोष्ट सांगायची, हा भारतीय जनता पक्षाचा आणि मुख्यतः NDA आघाडीचा पवित्रा आहे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदींना अडचणीत आणणारे प्रश्न विचारतात तेव्हा तेव्हा त्यांना देशद्रोही ठरवलं जातं. परदेशात जाऊन त्यांनी एखादी मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये आरक्षणाबद्दल त्यांनी जे काही विवेचन केलं होतं त्यामध्ये आरक्षण रद्द करण्याची भाषा केली नव्हती, पण खोटारडेपणाचा कळस गाठून ते आरक्षण विरोधी आणि संविधान विरोधी आहेत असा प्रचार भाजपने सुरू केला आणि विधानसभेत महाराष्ट्रात त्याचा वापर करण्यात आला. प्रश्न आता असा आहे की गौतम अदानींच्यावरनं संसदेचं कामकाज कंप्लीट ठप्प होणार का? दुसरे प्रश्न नाहीत का? आहेत, नक्कीच आहे, त्याची चर्चा व्हायला पाहिजे. पण गौतम अदानी प्रकरणाची चर्चा, त्याच्याबद्दलची कारवाई का नको? त्याबद्दल आडेलटट्टूपणा, आडमुठेपणा हा मोदी का दाखवत आहे? आणि मोदींची पद्धत अशी की जेव्हा त्यांना कोंडीत पकडलं जातं तेव्हा निसटण्याचा प्रयत्न करण्यासाठी ते वेगवेगळ्या गोष्टी करतात. त्यापैकी एक म्हणजे प्रतिपक्षावरच आरोप करायचा आणि त्याप्रमाणे राहुल गांधी हे देशद्रोही आहेत. मग सोनिया गांधी आणि जॉर्ज सोरोस जे अमेरिकेतले गुंतवणूकदार आहेत, अब्जाधीश गुंतवणूकदार आहेत, त्यांचा काहीतरी संबंध आहे असा आरोप सुरू झाला. आता हे प्रकरण जे काय असेल ते सोरोस यांच्याबद्दलचं ते खूप जुनं पुराणं काहीतरी उकरून काढलेलं आहे, त्याचा आत्ता काय संबंध आहे याचा? त्याचा काही संबंध नाही या प्रकरणाशी. बरं, त्याची चौकशी काय करायची ते करा, पण याची चौकशी करा. गौतम अदानी यांची चौकशी करणार का नाही तुम्ही? का मोदींचे ते जवळचे मित्र आहेत म्हणून त्यांच्याबद्दल कोणी बोलायचंच नाही?
म्हणजे गौतम अदानी हे देशाचे मालक बनलेत का, हा खरा प्रश्न आहे. या गौतम अदानींना दिल्लीमध्ये जेव्हा 3 वर्षांपूर्वी mamatabanerjee पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आणि तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख या दिल्लीत मोदींना भेटायला गेल्या होत्या, त्यावेळी त्यांनी गौतम अदानींना बंगालमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं. ते आले, त्यांनी अत्यंत लवून वंदन केलं ममता दीदींना गौतम अदानींनी. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की 10,000 कोटी रुपये मी पश्चिम बंगालमध्ये गुंतवणार, पश्चिम बंगालमधल्या गुंतवणूक परिषदेस मी हजर राहणार आहे. आणि असं त्यांनी सांगितल्यानंतर गौतम अदानींबद्दलची भूमिका ममता दीदींची एकदम मवाळ झाली आणि काँग्रेस गौतम अदानींना घेरते हे त्यांना पाहावेना आणि म्हणून त्यांनी गौतम अदानीवरनं संसदेचं कामकाज का हे ठप्प करायचं, मग मणिपूरचं काय, मग इतर प्रश्नांचं काय, असं करून त्यांनी गौतम अदानी या प्रश्नाला फाटे फोडायला ममता बॅनर्जींच्या पक्षाने सुरुवात केली. आणि आता त्या पलीकडे जाऊन ममता दीदींनी असं सांगितलं की इंडिया ब्लॉक, इंडिया आघाडीचं नेतेपद जे मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे देण्यात आलं आहे, जे विरोधी पक्षांची आघाडी महागठबंधन, ते त्यांच्याकडनं ह्या बाजूला करा, कारण काँग्रेसला काही यश मिळत नाही. काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा सामना करण्यामध्ये असमर्थ आहे, ते आम्हाला द्यावं, आम्हाला म्हणजे मला द्यावं. ऑब्व्हियसली ममता बॅनर्जींना ते स्वतःच हवं आहे. आणि त्या म्हणाले की जर सगळ्यांची तयारी असेल तर मी तयार आहे ते नेतृत्व करायला. असं त्यांनी म्हटल्याबरोबर पहिला पाठिंबा त्यांना दिला तो शरद पवारांनी दिला. आणि शरद पवारांनी सांगितलं की त्या सक्षम आहेत, कर्तृत्ववान आहेत, त्या त्यांचे सहकारी संसदेमध्ये अत्यंत चांगलं काम करत आहेत. आता जर असं आहे तर अचानकपणे शरद पवारांनी यांना पाठिंबा का देऊ केला आहे ममता दीदींना? मग या अगोदर शरद पवार असं म्हणत होते की इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसकडेच त्याचं नेतृत्व असणं जास्त योग्य कसं आहे, कारण काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, काँग्रेसशिवाय इंडिया आघाडीला काही महत्त्व होणार नाही असं ते म्हणाले. मग आता त्यांची भूमिका बदलली आहे का? सुप्रियाताईंनी सुद्धा ममता दीदींना, सुप्रिया सुळेंनी पाठिंबा दिलेला आहे. त्याबरोबर अखिलेश यादव असतील किंवा त्यांच्याच पक्षाचे रामगोपाल यादव असतील किंवा अगदी लालू प्रसाद यादव जे सोनिया गांधीच्या मागे एखाद्या पर्वतासारखे उभे होते, खंबीरपणे उभे होते, त्यांनीसुद्धा पाठिंबा एक प्रकारे ममता दीदींना दिलेला आहे, अनेकांनी दिलेला आहे. तेजस्वी यादव यांनी सुद्धा जर इंडिया आघाडीची बैठक झाली तर आपण चर्चा करू. आणि संजय राऊतांची पंचायत झाली. संजय राऊत काय म्हणाले की चर्चा करायला काय हरकत आहे म्हणे, चर्चा करू आपण. म्हणजे शरद पवारांनी दिदींना पाठिंबा दिल्यामुळे कदाचित संजय राऊत साधारणतः शरद पवारांच्या भूमिकेशी सुसंगतपणे भूमिका घेतात, त्यामुळे त्यांनी असं म्हटले की आपण चर्चा करूया. आता मला तुम्ही सांगा की ही मागणी ममता दिदींनी केल्याबरोबर सगळ्यांनी चर्चा करायची हुकी आली. मग यापूर्वी महाराष्ट्र आणि हरियाणाच्या निकाल लागले, तिथे काँग्रेसला अपयश आले, खरं आहे, अपयश आलेलं आहे, पण मग लगेच का नाही मागणी ही झाली? लगेच अन्य कोणी का नाही मागणी केली की काँग्रेस नाकाम आहे, काँग्रेसला बाजूला करूया? आता जर असं लक्षात घेतलं तर संजय राऊत काय पूर्वी म्हणाले होते की सोनिया गांधींच्या ऐवजी, म्हणजे UPA त्यांच्या नेतृत्वाखाली आहे, त्याच्याऐवजी नवी आघाडी स्थापन करून शरद पवारांना त्याचं नेतृत्व द्यावं. पण शरद पवारांकडे त्याचं नेतृत्व आलं नाही किंवा त्यांनी घेतलं नाही. मग तेव्हा म्हणजे जेव्हा ही आघाडी बनली तेव्हा काँग्रेसचा पराभव होत होता ना अनेक ठिकाणी. मग मुळात काँग्रेसला दिलंच कशाला तुम्ही नेतृत्वपद, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो की mamatabanerjee यांचे अनेक गुण सांगितले जातात नक्कीच. 2011पासून गेले 13 वर्ष त्या मुख्यमंत्री आहेत, त्याच्या अगोदर केंद्रात त्या मंत्रिपद त्यांनी भूषवलं होतं. पण भारतीय जनता पक्षाशी आणि कम्युनल फोर्सेसशी लढाई करायला त्याच एकमेव आहेत असं बिलकुल नाही. मुळात वाजपेयी सरकारमध्ये तृणमूल काँग्रेस सहभागी होत्या, mamatabanerjee त्यामध्ये होता, तेव्हा त्यांच्या सेक्युलरिझमचं काय झालं होतं हा प्रश्न आहे ना. दुसरी गोष्ट अशी की indiaaghadiमध्ये काँग्रेस आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, पण पश्चिम बंगालमध्ये मात्र त्यांनी त्यांच्याशी जवळजवळ दुश्मनासारखीच वागणूक केली, म्हणजे त्यांच्याशी फटकून वागल्या त्या indiaaghadiमध्ये असूनसुद्धा, हे लक्षात घेतलं पाहिजे. ममता बॅनर्जींचा अहंकार मोठा आहे. त्या म्हणाले की indiaaghadi मीच जन्माला घातली आणि मग बाकीचं काही भजन करत बसले होते का? यांनी जन्माला घातली म्हणजे बाकीच्यांनी काहीच केलं नाही, पण श्रेय स्वतःकडे घेतलं. बघा आता, आणि ममता दिदी यांची भूमिका कशीही आणि कधीही बदलू शकते हे तुम्ही लक्षात घ्या. जर काँग्रेसला अपयश आलं असेल तर ममता दिदींना गोव्यामध्ये नाही अपयश आलं, पूर्वोत्तर राज्यामध्ये, ईशान्य भागातल्या राज्यामध्ये त्यांचा धुवा उडाला, गोव्यामध्ये पूर्ण निकाल लागला त्यांचा तृणमूल काँग्रेसचा, आणि या सगळ्या indiaaghadiचं नेतृत्व करायला निघाले. पश्चिम बंगालमध्ये त्यांना यश आलं आहे, पण पश्चिम बंगालच्या बाहेर indiaaghadiमध्ये काँग्रेसला सगळ्यात जास्त ओळख आहे. राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा, त्यानंतर भारत न्याय यात्रा काढून प्रचंड प्रतिसाद त्यांना त्या यात्रेमध्ये मिळाला, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे त्यांची जी अगोदरची प्रतिमा होती ती बदलली. लोक त्यांच्याकडे प्रेमाने त्यांना भेटू लागले, त्यांच्याबद्दल सकारात्मक नजरेने बघायला लागले. त्यानंतर राहुल गांधींच्या काही चुका झाल्या असेल, काही शंका नाही, प्रत्येक माणसाच्या चुका होतात, प्रत्येक नेत्याच्या चुका होतात. राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये निवडणूक जेव्हा झाली आता विधानसभेच्या वेळी, त्यावेळी जास्त दौरे करायला पाहिजे होते, पण त्यांनी केले नाहीत. प्रियांका गांधींनी जास्त दौरे करायला पाहिजे होते, त्यांनी केले नाहीत. त्या त्यांच्या चुकाच आहेत हे मी सांगतो तुम्हाला, ठणकावून सांगतो तुम्हाला. पण त्याचवेळी हेही खरं आहे की आज देशामध्ये काँग्रेसचा व्होट शेअर जे आहे तो व्होट शेअर 19.49% केव्हा होता 2019मध्ये, 2021मध्ये, 2024मध्ये 21.22% झाला आहे तो, म्हणजे तो 1.5% आसपास काँग्रेसचा मतदानाचा टक्का वाढला आहे. या उलट तृणमूल काँग्रेस किती 4-4.5% पर्यंत त्यांचा व्होट शेअर सगळ्या लोकसभा निवडणुकांमध्ये सगळ्या देशामधला, म्हणजे काहीच नाही. काँग्रेस त्याच्या पाचपट मोठी आहे. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे, तृणमूल काँग्रेस हा अखिल भारतीय जरी नाव लावलं तरी तो प्रादेशिक पक्ष आहे. पश्चिम बंगालच्या बाहेर ममता बॅनर्जींना ओळख नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की आज जे जे प्रश्न राहुल गांधींनी विचारले मोदी सरकारला, मोदींना, भाजपला, ते अत्यंत महत्त्वाचे होते. म्हणजे लोकशाही संस्थांवरती होणारा हल्ला, लोकशाही संस्था म्हणजे निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, मीडिया असेल, याच्यावरती जो हल्ला होतो, तपास यंत्रणांमार्फत जे ब्लॅकमेलिंग केलं जातं, किंवा चीनचं गलवान खोऱ्यातील घुसखोरी, मोदी म्हणाले की घुसखोरी झालीच नाही म्हणाले ते, आणि मग म्हणाले की सैन्याची माघारी झाली. अरे सैन्याची माघारी म्हणजे भारताच्या हद्दीतनं माघारी घेतली ना चीनने. मग राहुल गांधी काय म्हणत होते, घुसलेत ना ते, घुसलेच नाही म्हणाले मोदी, खोटे बोलले ते, खोटारडेपणा केला त्यांनी, हे लक्षात घ्या तुम्ही. नंतर कॉर्पोरेट शाही जी वाढली, कंपन्यांची जी मक्तेदारी वाढली, त्याबद्दल राहुल गांधींनी प्रश्न विचारले. कोविडच्या गैरव्यवस्थापनाबद्दल त्यांनी सवाल विचारले आणि काय काळजी घेतली पाहिजे, आर्थिक व्यवस्थापन करताना कोविडच्या काळामध्ये लोकांना मदत अर्थसंकल्पामार्फत आणि अर्थसंकल्पाबाहेर कशी केली पाहिजे याच्या त्यांनी सूचना केल्या. नोटाबंदीच्या वेळीसुद्धा नोटाबंदीच्यामुळे असंघटित क्षेत्रावर गोरगरिबांवर झालेला अन्याय त्यांनी चव्हाट्यावरती आणला. बेरोजगारीबद्दल सातत्याने राहुल गांधी बोलले, शेतकरी कायद्यांबद्दल सातत्याने बोलले. त्यानंतर महिलांवरती अत्याचार जेव्हा झाले, तुम्हाला माहिती आहे की हाथरसला जो अत्याचार झाला होता तेव्हा राहुल गांधी तिथे गेले होते. प्रियांका गांधींना तर जेरबंद करण्यात आलं होतं त्यावेळी, पण हे गेले. आणि हे लक्षात, हा जो लढाऊ बाणा राहुल गांधींचा आहे तो इतर कोणाचाही नाही आहे. इतके दोन हात करण्याची आक्रमक भूमिका राहुल गांधींनी इतकी कुठलाही नेता घेत नाही, ना शरद पवार घेतात, एक उद्धव ठाकरे सोडले तर देशामध्ये कोणीही त्यांच्या इतकी आक्रमकता दाखवत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शरद पवार नाही, तेजस्वी यादव नाही, असं हे अखिलेश नाही, इतकी आक्रमकता आणि एक प्रश्न लावून धरणं, कोणाचीही फिकीर न करता, पर्वा न करता, न घाबरता, तुरुंगात सुद्धा त्यांना टाकलं तरीसुद्धा त्यांना ते घाबरणार नाही. त्यांना एकदा तर पोलिसांनी ढकलून दिलं होतं. एकदा ते कुठे एका मला वाटतं शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये जाताना ढकलून दिलं होतं त्यांना. त्यानंतर त्यांना नाही नाही ते लाखोल्या वाहणं, त्यांना घरात नाही हुसकावून लावणं, त्यांना बेघर करणं किंवा त्यांचं लोकसभा सदस्यत्व रद्द करणं, एवढं होऊनसुद्धा राहुल गांधी घाबरलेले नाही. डरो मत हा त्यांचा नारा आणि हा अत्यंत कौतुकास्पद आहे. याबद्दल मला राहुल गांधींचं कौतुक आहे आणि इतरांनीसुद्धा सर्वसामान्य माणसांनी आपला आवाज येतो असं लक्षात घेतलं पाहिजे. कोणाला वाटेल मी राहुल गांधींची भलावण करतोय, राहुल गांधींचे दोषही मी वारंवार सांगितलेले आहेत. आज ती जागा नाही आहे, आज तो प्रसंग नाही, आज वेगळा विषय आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की नितीश कुमार यांना इंडिया आघाडीचं निमंत्रकपद हवं होतं. त्यांना वाटलं की आपण त्याचं नेतेपद घेऊ आणि मग आपण पंतप्रधान होऊ. पण नितीश कुमार यांना मोदींनी मॅनेज केलं, मग पलटूरामनी भाजपच्या दिशेने पलटी मारली. के चंद्रशेखर राव हे दुसरे तेलंगण राष्ट्र समितीचे प्रमुख, ते तर म्हणाले की त्यांना पंतप्रधान व्हायचे, राष्ट्रीय आघाडी एक बांधणार होते ते, ठिकठिकाणच्या नेत्या वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होते, शरद पवार, उद्धव ठाकरे, ममता दिदी. पण त्यांना संसदेमध्ये त्यांनी पार्लमेंटमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचंच काम केलं. आणि आज चंद्रशेखर राव कुठे, तेलंगणमधनं सुद्धा त्यांना ते उद्ध्वस्त झाला त्यांचा पक्ष तेलंगणमध्ये, आणि हे भाजपशी आतून संगनमत असलेला हा माणूस आहे. हा भाग झाला. आता अजून एक गोष्ट सांगतो, ममता दिदींनाच्या दृष्टीने म्हणजे कीर्ती आझाद असतील त्यांच्या पक्षातले किंवा सागरिका घोष ज्या त्यांच्या खासदार आहेत, पत्रकार आहेत, त्या म्हणाले की त्या mamatabanerjee हे अनुभवी आहेत, त्यांनी अनेक वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलेले आहेत आणि भाजपवरती मात केलेली त्यांनी कबूल आहे ना, नाही कोण म्हणे, पण एका प्रदेशापुरत्या त्या मर्यादित राहिलेल्या आहेत. देशव्यापी नेतृत्व अजून त्यांचं एस्टॅब्लिश झालं नाही. आणि काहींचं म्हणणं असेल की काँग्रेस हा वन इश्यू पार्टी झाली, म्हणजे फक्त अदानी अदानी करतात. माझं म्हणणं असं आहे की या बाबतीमध्ये काँग्रेसने थोडंसं देवघेवीचं म्हणजे ज्याला म्हटलं गिव्ह अँड टेकचं धोरण ठरवलं पाहिजे.
मोदींनी त्याबद्दल उत्तर द्यायला पाहिजे, नाही असं नाही, पण त्याचवेळी अन्य प्रश्नांची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. आणि राहुल गांधींना एक माझं सांगणं असं आहे की राहुल गांधी हे अत्यंत आक्रमक नेते आहेत, न घाबरणारे, निर्भय, अपवादात्मक असे नेते, परंतु त्याचवेळी इतर पक्षांच्या नेत्यांना बरोबर घेणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना आपल्याबरोबर घेणं यासाठी जी लीडरशिप लागते तशा प्रकारचं नेतृत्व त्यांनी नेतृत्वगुण आत्मसात केले पाहिजे. त्यामध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वात आज ही कमतरता आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. पण आज मला जे सांगायचं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की शिवसेनेच्या नेत्या प्रियांका चतुर्वेदी यांनी सुद्धा ममता बॅनर्जींचं कौतुक करायला सुरुवात केलेली आहे. माझं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये धारावी प्रकल्पावरून अदानींवरती जबरदस्त टीका केली आणि ते म्हणाले होते की मी जर सरकारमध्ये आलो, माझं सरकार आलं तर हा अदानींचा प्रोजेक्ट मी रद्द करून टाकेन. उद्धव ठाकरे यांनी थेट अदानींच्या विरोधात भूमिका घेतली आहे. राहुल गांधी यांची भूमिका तशीच आहे. अदानींना कुठलेही प्रोजेक्ट्स देताच कामा नये असं कोणीही म्हणत नाही, पण ज्याबद्दल संशय आहे, ज्या व्यवहाराबद्दल संशय आहे, ज्या प्रकल्पांबद्दल संशय आहे आणि मोदींच्या काळात अदानींची संपत्ती 10, 20, 100 पटीने वाढलेली आहे. अदानींची संपत्ती हे कशामुळे झालेलं आहे? तेव्हा इतका फेवर एकाच उद्योगपतीला करणं, पक्षपात त्याच्याबद्दल करणं, त्याला झुकतं माप देणं हे चूक आहे आणि हा खरा प्रश्न आहे. अन्य उद्योजक आहेत ना, काही इतर जण काय कलई करत बसले भांड्यांना. इतर उद्योजकांना तसंच प्रेरणा दिली पाहिजे, त्यांना मोठं होण्याची संधी दिली पाहिजे आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये मोनोपॉली असता कामा नये हे लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की कल्याण बॅनर्जी असतील, सागरिका घोष, कीर्ती आझाद क्रिकेटपटू, ते म्हणाले की विराट कोहली कर्णधार होता, आता तो बदलला, रोहित शर्मा आला, पण विराट कोहली काय क्रिकेट खेळणं थांबवलं नाही, तो आहे म्हणे टीममध्ये, तसं म्हणे टीम लीडर बदलूया आपण, काय फरक पडतो? काय फरक पडतो इतका हा कॅज्युअल प्रश्न नाही आहे. लक्षात घ्या की समजा नेतृत्व बदललं, माझं काय म्हणणं आहे की लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी राहणारच आहेत, कारण ते सगळ्यात मोठी संख्या 99 खासदार काँग्रेसचे आहेत, तृणमूलचे काँग्रेस खूपच कमी आहेत आणि विरोधी पक्षनेतेपद हे संख्येच्या आधारे राहुल गांधींना मिळालेलं आहे, ते काही जाणार नाही. उद्या इंडिया आघाडीचे अध्यक्षपद, प्रमुख पद जरी ममता दिदींना मिळालं तरी त्याच्यामुळे फार फरक पडेल असं नाही. पण माझं म्हणणं आहे की ममता दिदी दिल्लीला किती वेळ येऊ शकणार आहेत, पश्चिम बंगालमध्ये जाऊन किती वेळ फिरू शकणार आहेत त्या, हा प्रश्न आहे मुळात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहुल गांधी हिंदी आणि इंग्रजीमध्ये ज्या पद्धतीने लोकांशी संवाद साधतात, आता त्यांना त्यामध्ये यश आलेलं आहे डायलॉग साधण्यामध्ये, त्या बाबतीत राहुल गांधींची लोकप्रियता, राहुल गांधी कोण आहेत हे सगळ्यांना माहिती आहे देशातल्या, मग त्यांची कोणी टीका करो, टिंगल करो, उपरोध करो, टवाळी करो, काही करो, पण राहुल गांधी कोण आहेत असं कोणी म्हणणार नाही. mamatabanerjee तशा देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलेल्या नाही आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. पण मूळ स्ट्रॅटेजी अशी आहे की केवळ एक नेता जाऊन दुसरा नेता इथे येणार नाही. ही स्ट्रॅटेजी काय हे आपण समजावून घेतली पाहिजे. की त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की बघा, महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये काँग्रेसला अपयश आलं, अपयश आलेलंच आहे. पण मग ईशान्य राज्यांमध्ये जेव्हा तृणमूल काँग्रेसला अपयश आलं, त्याचं कोण हिशोब मानणार आहे? मग त्याबद्दल mamatabanerjeeला त्या अपयशाबद्दल दोषी जाऊन त्यांनी इंडिया आघाडीचं कधीही अध्यक्षपद त्यांना मिळताच कामा नये अशी भूमिका कोणी घेईल का नाही घेणार? माझं म्हणणं आहे की आज लोकसभा निवडणुका झाल्या, पश्चिम बंगालमध्ये काही लगेच काही विधानसभा निवडणुका नाही आहेत, पश्चिम बंगालचा इथे प्रश्न नाही. आता लोकसभा निवडणुका येईपर्यंत इंडिया आघाडीचं नेतृत्व खरगेंकडे आहे, ममता दीदींकडे का कोणाकडे, हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे. इंडिया आघाडीमध्ये समजा सामूहिक नेतृत्व आहे. आज खरगे हे सगळं ठरवत नाहीत, सगळेजण मिळून ठरवत आहेत. पण ममता दीदी जर अध्यक्षपदी आल्या तर त्या अशा सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेण्याची त्यांची वृत्ती नाही, त्यांचा स्वभाव नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कदाचित राहुल गांधी ज्युनियर आहेत असं म्हणतील, पण राहुल गांधी म्हणता म्हणतात 20 वर्ष आहेत राजकारणामध्ये. मग दीदींना स्वतःला सुद्धा त्यांना काही वर्षांपूर्वी दीदी या ज्युनियर आहे, ज्युनियर असं म्हणत होते. आजच्या काळामध्ये 40तला माणूस काय 38व्या वर्षीसुद्धा शरद पवार मुख्यमंत्री झाले होते, राजीव गांधी 40व्या वर्षी पंतप्रधान झाले होते. त्यामुळे ज्युनियर सिनियर हा प्रश्नही नाही याच्यामध्ये. मूळ मुद्दा असा आहे की गौतम अदानी हा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा आहे. गौतम अदानींना अंगावर घेणारा, अदानी आणि मोदी यांचे हितसंबंध त्याची पोलखोल करणारा माणूस कोण आहे, तो राहुल गांधी आहे. आणि राहुल गांधींना हे यांचं इंगित समजलेलं आहे. भाजपकडे एवढा पैसा कुठून येतो, भाजप पक्ष एवढी श्रीमंती कशी आहे आणि अदानी एवढा श्रीमंत कसा झाला माणूस, हे जे प्रश्न आहेत. आणि अदानींच्या मध्ये हिंडनबर्ग या रिसर्च कंपनीने त्यांचं सगळी पोलखोल केलेली आहे. भारतामध्ये सुचेता दलालांनी पोलखोल केलेली होती त्यांची, शेअर बाजारामध्ये हडकंप माजलेला होता. पण सेबीसारख्या संस्थेला सुद्धा या भाजपने मॅनेज केलं आणि सेबीच्या माधवी बुच यांच्याबद्दल अनेक संशयास्पद प्रकरणं होऊन सुद्धा त्याच्याबद्दल त्यांनी काही केलं नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. अदानी प्रकरणाची कुठलीही चौकशी होऊ नये ही भाजपची इच्छा, कारण ती चौकशी झाली तर मोदींच्या राजकारणाची पोलखोल होईल, आर्थिक पोलखोल होईल त्यांची, त्यांचा स्वच्छ चेहरा जो आहे तो कलंकित होईल. तो जो मिस्टर क्लीन मी आहे, मी म्हणजे कोणी भूतलावरती अवतरलेला देवच आहे, परमेश्वर आहे, मी निर्मळ आहे आणि बाकी संपूर्ण जग करप्ट आहे, असं जे मोदींचा आव होता तो सगळा आव सगळा कोसळून पडेल. आणि म्हणून त्यांना या प्रकरणात बोलणारं कोणीही नको आहे. राहुल गांधी नको आहेत ना खरगे नको आहेत. आणि अदानी जेव्हा मोदी पंतप्रधान झाले तेव्हा अदानींच्या पत्नींना सुद्धा मोदीजींनी असा लवून नमस्कार केला होता. त्या अदानींनी ममता दिदींपुढे असा नमस्कार केला होता, पूर्णपणे मान खाली घालून. अदानी यांनी ज्यांना ज्यांना अंकित केलेले आहे असा कोणी इंडिया आघाडीचा जर झाला मुख्य तर आपल्याला चिंता नाही आहे. म्हणजे विरोधी आघाडीमध्ये आपलाच माणूस पाठवायचा. मग ममता दिदी या अदानीचं प्रकरण काही बाहेर काढू देणार नाही. आणि आतासुद्धा लोकसभेमध्ये अदानी अदानी काय करताय, आम्ही बाकीची प्रकरण आपण बाहेर काढू, आपण मणिपूरबद्दल बोलू. ही जी स्ट्रॅटेजी आहे ती अदानींकडून लक्ष वळवण्यासाठी मोदींची स्ट्रॅटेजी आहे आणि त्याला mamatabanerjee त्याला बळी पडलेला आहे. आणि म्हणून ममता दिदीने अचानकपणे मी नेतृत्व करीन आणि मग खरगे जर बाजूला झाले तर काँग्रेस बाजूला झालं तर राहुल गांधीसुद्धा त्या नेतृत्वाच्या सगळ्या फळीतनं बाजूला होतील आणि मग अदानींचे हितसंबंध सुरक्षित राहतील, अशी ही खेळी आहे. आणि म्हणून ही खेळी उधळून लावली पाहिजे. आणि उद्धव ठाकरे यांचे सहकारी समजा संजय राऊतांनी स्ट्रेट भूमिका घेतली नाही अजून, चर्चा करू म्हणाले ते, पण प्रियांका चतुर्वेदींनी ममता बॅनर्जींना एक प्रकारे पाठिंबा दिला आहे. माझ्या मते उद्धव ठाकरे यांनी याला विरोध केला पाहिजे, ममता बॅनर्जींना या मुद्द्यावर विरोध केला पाहिजे. कारण इथे शरद पवारसुद्धा अदानींचे मित्रच आहेत, शरद पवारसुद्धा अदानींच्या विरोधात बोलत नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे मात्र बोलतात. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी या बाबतीत राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांना पाठिंबा दिला पाहिजे अदानीच्या प्रकरणाबाबत. म्हणजे मुख्यतः इंडिया ब्लॉकचं नेतृत्व आता बदलण्याचं कारण आहे, कारण गौतम अदानींचा प्रभाव आहे हा. गौतम अदानीच कदाचित हे सगळं षडयंत्र घडवून आणत असतील आणि इंडिया ब्लॉकचं नेतृत्व बदललं तर आपण सुरक्षित राहू, ही त्यामागे हा त्यांचा विचार असू शकतो. हे षडयंत्र आहे, हे मोदी अदानींचं षडयंत्र आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा हे या प्रकारचं षडयंत्र शिजू शकतं. महाविकास आघाडी महाराष्ट्रात कमकुवत झालेलीच आहे. बघा की विधानसभेमध्ये राहुल नार्वेकरांच्या प्रकरणामधनं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने बहिष्कार टाकला त्यांच्या शपथविधीच्या वेळी किंवा ते जेव्हा सभाध्यक्ष झाले त्यांच्या निवडीच्या वेळी, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी तिथे जाऊन त्यांची भजन करत होते राहुल नार्वेकरांचं. मग महाविकास आघाडीमध्येही मतभेद निर्माण झाले आणि इंडिया आघाडीत सुद्धा याच्यावर फाटाफूट झाली असेल तर मोदींना परमानंद होईल, अदानींना अत्यंत आनंद होईल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ममता जर इंडिया आघाडीच्या नेत्या झाल्या तर मोदींना होणारा आनंद जबरदस्त असेल. हा आनंद त्यांना मिळवून द्यायचा की नाही आणि खरे प्रश्न कोणते आहेत देशापुढचे जे राहुल गांधी मांडतात आज, इतरांना सुद्धा मांडायची संधी आहे, पण विरोधकांच्या आघाडीतच बेबनाव निर्माण व्हावा हे भाजपचं धोरण आहे. विरोधकांनी त्याला बळी पडता कामा नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आता इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा.
बेल आयकनचं बटन दाबा शेजारचं, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी जे मुद्दे मांडतो ते पोचवा, ह्या व्हिडिओमार्फत व्हिडिओ व्हायरल करायचा असं पुन्हा एकदा आवाहन करतो आणि इथेच थांबतो.